चंद्रपुरात महापुरुषांच्या पुतळा विटंबना प्रकरणी कठोर कायदे करण्याची मागणी, राष्ट्रपतींना पुरोगामी संघटनांचे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन. अमृतसर येथील डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करत भारतीय संविधानाची प्रत जाळण्याच्या घटनेचा धिक्कार करण्यासाठी चंद्रपुरात निषेध सभेचे आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले. समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, रिपब्लिकन पक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर जयंती महोत्सव समिती तसेच चंद्रपूर जिल्ह्यातील बौद्ध विहार कमिटी, सामाजिक धार्मिक आंबेडकरी चळवळीतील राजकीय प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. प्रवीण हेमचंद्र खोब्रागडे यांच्या पुढाकारातून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत माननीय राष्ट्रपती आणि माननीय प्रधानमंत्री यांना निवेदन पाठविण्यात आले. पुतळ्याच्या विटंबनाचे प्रकार वाढत असून भारतीय राज्यघटनेच्या पावित्र्याला गालबोट लावण्याचे कार्य सातत्याने सुरू आहे. या दोन्ही घटना अत्यंत गंभीर असून कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावे यासाठी अशा प्रवृत्तीच्या समाजद्रोही लोकांना देशद्रोहाचा खटला दाखल करून त्यांचे नागरिकत्व रद्द करून कठोर शिक्षा व्हावी असे निवेदनात म्हटले आहे.
विविध राजकीय पक्ष, आंबेडकरी विचारांचे सर्व विविध राजकीय पक्ष ह्या विचारांना घेऊन आम्ही जे पंजाब अमृतसर इथे बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली आणि तिथे संविधानाची हे विटंबना करण्यात आली, त्याच्यामुळे आम्ही सर्व आंबेडकरी जनता, बाबासाहेबांचे अनुयायी आज जिल्हा कचेरीसमोर आम्ही निदर्शने देत आहोत. आम्ही इथे आम आदमी पार्टी पंजाब सरकारचा निषेध केलेला आहे. तसेच महाराष्ट्रात जी परभणीत घटना घडली, परभणीत बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची विटंबना करण्यात आली, त्या संदर्भात आम्ही महाराष्ट्र सरकारचाही निषेध केलेला आहे. आणि आम्ही सर्व मिळून जे असं पुन्हा एक घटना म्हणजे अशा प्रकारची घटना आहे की अमित शहा यांनी संसदेमध्ये बाबासाहेबांच्या बद्दल जे अपशब्द बोलले, आम्ही त्या अमित शहाचाही निषेध करत आहोत. म्हणून आम्ही ह्या सर्व घटनांना घेऊन कलेक्टर साहेबाकडे निवेदन देतो आहोत. आमची त्याच्यातली मुख्य मागणी अशी आहे की बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना जे जे व्यक्ती करत असतील त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, जेणेकरून पुन्हा अशा घटना घडतील नाही. म्हणून आमची प्रमुख मागणी आहे. म्हणून आम्ही हे निवेदन महामहिम राष्ट्रपती यांना केलेलं आहे मार्फत जिल्हाधिकारी. तरी आम्ही पुन्हा एकदा या घटनेचा निषेध करतो.